मित्रांनो नमस्कार. प्रदर्शनानिमित्त आपल्याला वेगवेगळी ब्रीड, वेगवेगळे खिलार आपल्याला पाहायला मिळतात, वेगवेगळ्या जातीची जनावर पाहायला मिळतात. मित्रांनो, आज आपल्यासोबत काजळी खिलार आहे. पुसेगावलाचा क्रमांक आला होता ना?
दुसरा.
पुसेगावला दुसरा होता. पुसेगावची जी प्रसिद्ध बैलगाडा शर्यत आहे मित्रांनो, तिथे त्याचा दुसरा, पण ती, ती जरी शर्यत बैलगाडीच असली तर तिथे याचा प्रदर्शनामध्ये दुसरा नंबर आला होता.
हम्म. हा दुसरा आला.
तिथूनच हा खरा प्रसिद्ध झाला ना?
हा हा तिथून त्याच्या आधी एक महुदमध्ये बी दुसरा आलता, तिथून जे हे केला म्हणजे आत्ताच इकडं आणला.
बर, हा, बर. नमस्कार, मला तुमचं नाव सांगायचं.
नमस्कार, माझे नाव विठ्ठल निवृत्ती बंडगर, राहणार महिम, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
बर, मला सांगा तुम्हाला कधीपासून नाद आहे याचा?
हे नाद म्हणजे आमच्या या
कॅमेरामॅन जरा कॅमेरा पण फिरवा. हा,
ही नाद म्हणजे आमच्या आज्यापासून आहे.
बर, खिलार पाळण्याचा.
हा, आमचा आजा जी होता ते दिल्लीला गेलता बैल घेऊन.
बर, प्रदर्शनाला किती सालची गोष्ट आहे?
हा हा प्रदर्शन. हे आमचा आजा रेल्वेने गेलता बैल घेऊन.
होय, त्यावेळी प्रदर्शना पहिले रेल्वेने घेऊन जा.
हा, रेल्वेने गेलता, रेल्वे दिल्लीला जाऊन दोन तोळं सोनं आणलं होतं.
दोन तोळ सोनं.
हा, ही सालची बघा जवळजवळ एक तीस एकतीस वर्ष झालं.
किती सालची गोष्ट आहे? तीस वर्षापूर्वी, म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णवच्या दरम्यान.
हम्म हम्म.
मित्रांनो लक्षात घ्या, अशा पद्धतीने खिलार जपणं खूप महत्वाचं आहे. मला सांगा याचं वैशिष्ट्य काय आहे?
वर वैशिष्ट्य म्हणजे ह्याला अधिक नागपुडी काजळी, डोळं, शिंग, अधिक कांबळ नाही आणि शेपूट काजळा, आंड तिथले तिथं सगळे वाइंड वसंड ही कापाड.
हा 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 पॉइंट. हा, वैश नाही, मला सांगा याची निगा कशी राखताय?
निदा म्हणजे काय घरी नियोजन म्हणजे खपरी पेंड, मक्काचा भरडा, वैरण चारा, वल मकवान.
हा,
ही
बर. तुमचा बैल या क्षेत्राचा अनुभव कसा आहे हो?
आंबा म्हणजे पहिले आमच्या वडिलाचाच अभ्यास आहे.
त्याच्यामुळे ती तुम्हाला नाद लागत गेला.
हा आम्हाला ही नादच लागलेला.
तुमचं पोरग तुमच्यापेक्षा नादिष्ट आहे खिलारचं,
अहो ती म्हणजे कसं असतं, आजा आजान बैल पाळा म्हणल्यावर ती आता आम्हाला ती पोरगा पाळणार, पिढी ना पिढी ही चालू झाली.
पिढ्यान पिढ्या. ए, बोलणार का रे तू?
आमच्या दारात दारात बैल असले शूट करमत.
करमत नाही बैल. हा, ही खूप महत्वाची गोष्ट आहे.
हा, आमचा नियमच आहे, दारात बैल पाय असले शूट करमत नाही इकडे आल्यावर.
बर बर बर, बैल दारात पाहिजे. नाही नाही, चांगली गोष्ट आहे. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्ही वेळ दिला आणि मुलाखत दिली त्याबद्दल. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी The Highwayला सबस्क्राईब करा. तूर्तास मनपूर्वक धन्यवाद.